देशाच्या सर्वसमावेशक विकासासाठी सगळ्या राज्यांनी परस्परांच्या सर्वोत्तम पद्धती आणि अनुभवातून शिकून पुढे वाटचाल करावी राज्यपाल परिषदेच्या समारोप सत्रात राष्ट्रपतींचं प्रतिपादन राज्यपालांनी माहिती जाणून घेण्यासाठी संकोच करू नये आणि प्रभावी कामकाजासाठी संबंधित राज्य सरकारांशी सातत्याने संवाद ठेवावा उपराष्ट्रपतींच्या राज्यपालांना सूचना भारतात आयोजित कृषी अर्थशास्त्रज्ञांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत उपस्थित परदेशी प्रतिनिधींकडून भारताच्या कृषी क्षमता आणि एकूणच कृषी क्षेत्रातील विकासाची प्रशंसा पश्चिम घाट परिसर संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करणारी नवी मसुदा अधिसूचना केंद्र सरकारकडून जारी साठ दिवसांच्या आत सूचना आणि हरकती पाठवण्याचं आवाहन सोमालियाची राजधानी मोगादिशूमधील लिडो समुद्रकिनाऱ्यावरील उपाहारगृहात झालेले आत्मघाती बॉम्बस्फोट आणि गोळीबारात किमान सदतीस जणांचा मृत्यू आणि दोनशे बारा जण जखमी आयुर्वेद पदवी विद्यार्थ्यांना मोठा दिलासा अन्य राज्यातून आयुर्वेद पदवीधारक पद्वे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना पदव्युत्तर अभ्यासक्रम कोट्यातून मिळणार प्रवेश पुण्यातल्या निळ्यापूर रेषेतील रहिवाशांचा पुनर्वसनाचा आराखडा तयार करण्याचे तसेच नुकसानग्रस्तांना तातडीने मदत देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुष एकेरीमध्ये भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनची आज लढत तर हॉकीमध्ये आज भारताचा उपांत्यपूर्व फेरीचा सामना आणि पुणे सातारा पालघर जिल्ह्यांसाठी आज पावसाचा रेड अलर्ट तर मुंबईसह कोकण किनारपट्टी आणि नाशिकसाठी ऑरेंज अलर्ट जारी पुण्यात धरणातून वाढीव विसर्गाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा नमस्कार साडेआठ